विटंबना झाली मिलिंद भाऊ मेळे भगवान भाई सोरुणे अनिल भाई सुवाडे आणि सर्व आमच्या भीम सैनिकांना त्या ठिकाणी विटंबना झाली परभणी मध्ये संविधानाची संविधानाची विटंबना झाल्यानंतर त्या ठिकाणी जी आहे आमच्या सोमनाथ सूर्यवंशीचा त्या ठिकाणी पोलीस कस्टडी मध्ये खून झाला खून पोलिसांनी त्याला बेदम मारान आणि त्या ठिकाणी त्या सोमनाथ परिवाराला देखील आतापर्यंत अटक झालेली नाही मिळालेला नाहीये अरे या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे का त्या पोलिसांवरती आतापर्यंत गुन्हा दाखल झाला नाही त्यांना सस्पेंड करण्यात आलेलं नाही हे सत्य एक खरंच सांगा ठिकाणी काय केलं माहिती आहे अरे एस टी एस टी ओबीसी एकशे चाळीस कोटी जनतेच संविधान लिहिणार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात बाबासाहेब आंबेडकर पार्लमेंट मध्ये भाषण केलं अरे त्या वेळेस देखील या आंबेडकरी समाजाला देशभरामध्ये दे। आंदोलन झाली संघर्ष झाले मोर्चे झाले तरी देखील न्याय मिळाला नाही आराम खो केंद्रीय गृहमंत्री बोटीचा चमचा तडीपार अमित शाला तडीपार केलं नाही त्याच्यावर गुन्हा दाखल झाला नाही त्याला माफी मिळाली का आणि माफी मागितली नाही म्हणजे अशा पद्धतीने दिल्लीच सरकार अशा पद्धतीने मुंबईच सरकार अरे राष्ट्रमाता मा या ठिकाणी अरे राष्ट्रमाता मा साहेब रामाईने आपल्या तीन पोर मेली तीन पोर मेली आल्या तरी बाबासाहेबांसाठी ते गोवऱ्या थापत होती अरे बाबा साहेबांसाठी ते त्या ठिकाणी शेणाच्या गोवऱ्या बनवून माझा साहेब विलायतेमध्ये गेला विदेशामध्ये गेला माझा साहेब येईल भणी ऑर्डर करत होती भाटक्या तुकड्या लुगड्यामध्ये राहणारी आमची रमाई अरे रमाई जयंती आम्ही साजरी करतो अरे तुमच्याकडून भांडवलदारांना कुंजी पैसा भरणं जातीवाद्यांना दगडफेक करणार नो विटंबना करणार नो अरे तुमच्याकडे हात नाही मागत भीक नाही मागत या आमच्या आया बहिणी दरवर्षी रमाई जयंती साजरी करतात तुमच्याकडे भीक मागत नाही आम्ही आणि तुम्ही आमच्या बाबासाहेबांच्या अर्धांगिणीचा या ठिकाणी या ठिकाणी विटंबना करतात म्हणून मित्रांनो या ठिकाणी आपण सर्वांना माहिती आहे हे आम्हाला या ठिकाणी जोपर्यंत होणार नाही जोपर्यंत त्या आरोपींना या ठिकाणी फाचावं लटकवणार नाही अरे आम्ही राष्ट्रमाता माहेब रमाई सोबत राष्ट्रमाता आईला ते होळकरांच्या साठी आम्ही जयंती साजरी मध्ये सहभागी होतो ना असतो ना छत्रपती शिवांच्या मातोश्री छत्रपती संभाजीरावांच्या मातोश्री त्यांच्या देखील आम्ही राष्ट्रमाता महासाहेबची जयंती साजरी करतो ना आम्ही भगवान हिंडा हातात घेतो ना असतो ना अरे आम्ही धनगार समाजाला न्याय मिळाला पाहिजे आरक्षण मिळालं पाहिजे

राष्ट्रमाता मासाहेब रमाईच्या सर्व रणरागिनी मातूर महिला मंडळ आम्ही सर्व हे नका आम्ही सर्व संविधान रक्षक सैनिक आहोत हे विसरू नका आम्ही सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं रक्त आहोत भीम सैनिक आहोत हे विसरू नका अरे आमच्या शरीराचे तुकडे मी तुकडे झाले तरी चालते आमच्या शरीरातला रक्ताचा थेंब डी थेंब चांगला गेला तरी चालेल

काल ज्या पद्धतीनं जे ज्या वर्डिंगमध्ये सांगितलं त्या वर्डिंगमधून आपण गुन्हा दाखल केलेला आहे दुसरी गोष्ट त्यातले दोन आरोपी आपण अटक केलेली आहे इतर आरोपी सुषा मागं आपण आहोत तर तिथं आपण आपल्याला सगळ्यांना नम्र विनंती आहे माहिती आपण सगळेजण या ठिकाणी थांबलात तर आमचं जे काम आहे आरोपींना अरेस्ट करणं त्यांना न्यायालयामध्ये ने नेणं ने त्यांना जास्तीत जास्त पोलीस कोठडी देणं वगैरे या अनुषंगानं जे आहे या सगळ्याला मर्याद येतात आम्ही इथं अडकून पडतो म्हणून माझी तुम्हाला अगदी हात जोडून सगळ्यांना विनंती आहे पोलिसांवर विश्वास ठेवा जे आरोपी आहेत त्या एकाही आरोपीला सोडलं जाणार दुसरी गोष्ट हे माझ्या मुलाचे नाही काल आपण गुन्हा दाखल केलेला आहे दोन आरोपी अरेस्ट केलेले आहेत आणि तुम्ही जे सांगितलं की त्या आरोपींना त्यातला एक जो आरोपी आहे रेकॉर्डरचा गुन्हेगार आहे त्या रेकॉर्डरच्या गुन्हेगाराच्या अनुषंगाने काल मी स्वतः मिंडे साहेबांशी मी माझं प्रांत साहेबांशी बोलणं करून दिलं होतं जितेंद्र पाटील साहेब बरोबर आहे का आम्ही जवळपास दहा मिनिटं चर्चा केलेली आहे आता त्याची फायनल इनिंग झालेली आहे सोमवारी कदाचित त्याच्यामध्ये तुम्ही म्हणता त्याप्रमाणे पाच जिल्ह्या मधून करणं आमच्यावर विश्वास ठेवा आणि आम्ही कुठं बोलत त्यांना